हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
पवित्र श्रावण महिना चालू आहे आणि पाहता पाहता हा महिना संपत सुद्धा आलेला आहे. तर आता बघा, फक्त 2च दिवस या श्रावण महिन्यातले बाकी आहेत आणि श्रावण महिन्यातला आजचा हा शेवटचा शनिवार आहे. तर श्रावण महिना हा अत्यंत शुभ महिना मानला जातो आणि या श्रावण महिन्यामध्ये येणारा प्रत्येक दिवस हा सुद्धा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक दिवस हा कोणत्या ना कोणत्या देवी देवतांना समर्पित असतो आणि प्रत्येक दिवसाचं एक विशेष महत्त्व सुद्धा सांगितलं जातं. तर शनिवार हा मारुती देवांना समर्पित असतो आणि आपण शनिवारच्या दिवशी मारुतीच्या देवांची सेवा उपासना जी आहे तर ती करत असतो. त्याचप्रमाणे श्रावण महिन्यातील शनिवारी काही प्रभावी उपाय सुद्धा केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी आपल्या मुलांसाठी एक अत्यंत प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. तर तुम्हाला शनिवारी प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या पायामध्ये ही एक वस्तू बांधायची आहे. ही वस्तू बांधल्यामुळे मुलांवरती कधीही वाईट संकट विघ्न येणार नाहीत. मुलांच्या सर्व अडचणी दूर होऊन मुलांची भरभरून प्रगती होईल, प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांना यश मिळेल. तर असा हा एक अत्यंत प्रभावी उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला पण प्रेस करा. म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय मुलांसाठी सांगणार आहे आणि हा उपाय तुम्ही कोणत्याही शनिवारी करू शकता. आता पहा, तुम्ही आज सुद्धा केला तरीही चालेल. तुम्ही अगदी आत्तापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत शनिवारी हा उपाय करू शकता. कुठल्याही शनिवारी करू शकता. श्रावण महिन्यातल्या शनिवारीच हा उपाय करायला पाहिजे असं काही नाहीये. तुम्ही ज्या दिवशी हा व्हिडिओ पाहाल तर तेव्हा येणाऱ्या शनिवारी तुम्ही हा उपाय केव्हाही करू शकता. रात्री 12 वाजेपर्यंत, सकाळपासून ते रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय तुम्हाला कधीही करता येईल. तर हा उपाय अत्यंत प्रभावी आहे. प्रत्येक आई वडिलांनी हा उपाय आपल्या मुलांसाठी नक्की करा. आता बऱ्याच वेळेला तुम्ही पाहिलं असेल की आपल्या मुलांमध्ये अचानकपणे बदल घडून येतात. अगदी शांत असलेली मुलं अचानकपणे चिडचिड करायला लागतात किंवा मुलं अगदी हसती खेळती असतात पण अचानकपणे ती आजारी पडतात आणि मुलांना ताप येतो. तर अशा वेळेला मुलांवरती नजरबाधा होत असते, म्हणजे मुलांना नजरदोष जो आहे तर तो लागत असतो आणि म्हणूनच मुलांमध्ये जे बदल आहेत तर ते घडून येतात.
बऱ्याच वेळेला आपली मुलं अतिशय हुशार असतात, शांत असतात, पण अचानकपणे मुलांना अभ्यास करावासा वाटत नाही किंवा मुलं जी आहेत तर ती खूप हट्टीपणा करतात, सांगितलेलं ऐकत नाहीत, मुलांचा अभ्यासामध्ये मन लागत नाही. तर अशा वेळेला सुद्धा मुलांना नजरदोष जो आहे तर तो लागत असतो. बऱ्याच वेळेला नजरदोष हा बाहेरच्याच व्यक्तींचा लागत असतो किंवा घरातल्या व्यक्तींचा सुद्धा मुलांना नजरदोष जो आहे तर तो लागत असतो. आई वडिलांची सुद्धा नजर ही मुलांना लागत असते. तर जेव्हा आपण मुलं जेव्हा एखादं चांगलं काम करतात तेव्हा आपण मुलांचं कौतुक करतो, कौतुकाने त्यांच्याकडे पाहत असतो, तर त्यावेळेला सुद्धा आपल्या मुलांना नजर आपली लागत असते आणि त्यामुळे मुलांच्या आयुष्यामध्ये अडचणी येत असतात. आणि म्हणूनच वास्तुशास्त्रामध्ये काही प्रभावी उपाय सांगितले जातात आणि हे उपाय विशिष्ट तिथींवरती जर आपण केले तर त्या उपायांचं फळ आपल्याला मिळत असतं. आता तुमच्या घरामध्ये अगदी लहान मुलं किंवा मुली असतील तर या सर्वांसाठी तुम्हाला उपाय करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, शनिवारी प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या पायामध्ये एक काळ्या रंगाचा धागा बांधायचा आहे. बऱ्याच वेळेला काळ्या धाग्याला करदोडा असं सुद्धा म्हटलं जातं आणि बऱ्याच वेळेला हा काळा दोरा जो आहे तर तो पायामध्ये फॅशन म्हणून सुद्धा बांधला जातो. तर आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये काळा दोरा हा पायामध्ये घालणं हे अत्यंत शुभ मानलं जातं, पण हा काळा दोरा योग्य दिवशी योग्य पायामध्ये जर घातला तरच त्याचा आपल्याला फायदा मिळत असतो. काळा दोरा आपल्या पायामध्ये असल्यामुळे कोणाचीही कधीही वाईट नजर आपल्याला लागत नाही, कोणत्याही वाईट शक्तींचा प्रभाव आपल्यावरती होत नाही आणि म्हणूनच आपल्याला आपल्या मुलांच्या पायामध्ये काळा धागा जो आहे तर तो बांधायचा आहे. आता काळा धागा हा नक्की बांधावा कुठला, तर करगोटा जो असतो, जो आपल्या मुलांच्या कमरेला आपण बांधत असतो, तर तोच तुम्ही पायामध्ये सुद्धा बांधू शकता किंवा हल्ली मार्केटमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पायामध्ये बांधण्यासाठी काळे दोरे मिळत असतात, तर ते सुद्धा तुम्ही बांधू शकता. पण हा दोरा खरेदी करताना आपल्याला काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. तर हा दोरा घेताना पूर्णपणे काळा असावा, त्यामध्ये कुठलेही रंग जे आहेत तर ते नसावेत. प्लेन काळ्या रंगाचा धागा तुम्हाला खरेदी करायचा आहे. आता हा धागा बांधताना पहा, मुलं आणि मुली यांच्या वेगवेगळ्या पायामध्ये बांधला जातो आणि बऱ्याच वेळेला तुम्ही मुलांच्या पायामध्ये हा धागा बांधलेला सुद्धा असेल, पण याचे नियम आपल्याला माहिती नसतात की कोणत्या दिवशी तो बांधावा आणि कोणत्या कोणत्या पायामध्ये तो बांधावा, म्हणजे मुलांच्या कोणत्या पायात बांधावा आणि मुलींच्या कोणत्या पायामध्ये बांधावा हे बऱ्याच जणांना माहिती नसतं. आपण फक्त धागा बांधतो आणि बऱ्याच वेळेला हा धागा बांधला सुद्धा तरी सुद्धा मुलांवरती वाईट नजरेचा प्रभाव हा पडत असतो. मुलांना नजरदोष जी आहे तर ती लागत असते आणि मुलांच्या आयुष्यामध्ये अडचणी येत असतात आणि म्हणूनच योग्य दिवशी योग्य पायामध्ये हा धागा बांधणं अतिशय महत्त्वाचं आहे. तर पहा, तुमच्या घरामध्ये मुलं असतील तर मुलांच्या उजव्या पायावरती तुम्हाला हा धागा बांधायचा आहे आणि मुली असतील तर मुलींच्या डाव्या पायावरती हा काळा धागा तुम्हाला बांधायचा आहे. आता हा धागा आपल्याला शनिवारच्या दिवशीच बांधायचा आहे आणि हा धागा बांधत असताना आपल्याला जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम या मंत्राचा जप करत हा मुलांच्या धागा पायामध्ये बांधायचा आहे. जेव्हा तुम्ही मुलांच्या पायामध्ये हा धागा बांधाल तेव्हा मुलांचे वाईट व्यक्तींपासून वाईट नजरेपासून संरक्षण होईल. त्याचप्रमाणे हा धागा काळा रंगाचा बांधलेला असल्यामुळे कुंडलीतील जे सर्व ग्रह आहेत तर ते मजबूत होतात, स्ट्रॉंग होतात आणि त्या व्यक्तीवरती भगवान हनुमानांची विशेष कृपा सुद्धा राहते.
कुंडलीतील राहू, केतू, शनीचा प्रभाव हा कमी होतो आणि आयुष्यातील सर्व अडचणी या दूर होतात आणि म्हणूनच तुम्हाला हा उपाय नक्की करायचा आहे. त्याचप्रमाणे स्त्रिया सुद्धा आपल्या पायामध्ये हा धागा बांधू शकतात आणि पुरुष सुद्धा हा धागा आपल्या पायामध्ये नक्कीच बांधू शकतात. पुरुषांनी सुद्धा आपल्या उजव्या पायामध्ये हा धागा बांधायचा आहे आणि स्त्रियांनी सुद्धा आपल्या डाव्या पायामध्ये हा धागा बांधायचा आहे. तर असा हा एक अत्यंत प्रभावी उपाय तुम्हाला कोणत्याही शनिवारी न चुकता करायचा आहे. त्याचप्रमाणे जर तुम्हाला मुलांच्या पायामध्ये हा धागा बांधणं शक्य नसेल तर मुलांच्या गळ्यामध्ये सुद्धा तुम्ही हा धागा जो आहे तर तो बांधू शकता. आणि त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये नवरा बायकोची भांडणं होत असतील तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये जर भांडण होत असेल किंवा तुमचं एकमेकांच्या सोबत पटत नसेल तर तुमचा वैवाहिक जीवन सुखी करण्यासाठी आणि या अडचणी दूर करण्यासाठी तुम्ही कोणत्याही शनिवारी थोडेसे काळे तीळ हे पिंपळाच्या झाडाजवळ अर्पण करायचे आहेत आणि त्यानंतर पिंपळाच्या मुळांना तुम्हाला पाणी अर्पण करून तुमच्या वैवाहिक जीवनातील अडचणी या दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. जो व्यक्ती शनिवारी हा उपाय करतो त्या व्यक्तीच्या आयुष्यातील सर्व दुःख अडचणी या दूर होतात आणि म्हणूनच तुम्ही हा एक उपाय सुद्धा शनिवारी करू शकता. कोणत्याही शनिवारी तुम्ही हा उपाय करू शकता. त्याचप्रमाणे तुम्हाला जर नोकरी मिळत नसेल आणि व्यवसायामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, नोकरीमध्ये प्रगती होत नसेल, तुमच्या व्यवसायामधनं म्हणावं तसं उत्पन्न तुम्हाला मिळत नसेल तर तुम्हाला एक छोटासा काळा कोळसा जो आहे तर तो घ्यायचा आहे आणि तो वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला सोडायचा आहे आणि सोडत असताना शनी नमः शनी नमः या मंत्राचा जप करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे नोकरीमध्ये येणाऱ्या अडचणी दूर होतात आणि व्यवसायामध्ये प्रगती होते. तर अत्यंत 3 असे प्रभावी उपाय तुमच्यासोबत मी हे शेअर केलेले आहेत आणि हे उपाय तुम्ही कोणत्याही शनिवारी करू शकता. ज्या दिवशी तुम्ही हा व्हिडिओ पाहाल तेव्हा तुम्ही येणाऱ्या कोणत्याही शनिवारी हा उपाय केला तरीही चालेल. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.